पंढरपूर रोडवरील बाबुराव मोरेनगर येथे भटक्या व विमुक्त जाती जमाती नागरिकांसाठी विविध दाखले व सुविधा उपलब्ध करून देण्याकरता नुकतेच शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ यांनी जिल्हाधिकारी सांगली आणि मिरज तहसीलदार यांना काही दिवसांपूर्वी निवेदन दिले होते. 5 जानेवारी 2024 रोजी अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या वतीने भटक्या व विमुक्त जाती जमातींसाठी विविध दाखले उपलब्ध करून देण्याकरता शिबिराचे आयोजन करण्यात यावे, असे त्यात सूचित करण्यात आले होते. याची अंमलबजावणी करावी अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाने केली होती. जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी या पत्राची दखल घेत प्रांताधिकारी मिरज यांना त्याबाबत सूचना केल्या होत्या. प्रांताधिकारी मिरज यांनी तहसीलदार मिरज यांना याबाबतचे आदेश दिले होते. तहसीलदार कार्यालय मिरज यांच्या वतीने तसेच राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ आणि PRP यांच्या संयुक्त विद्यमाने तानंग फाटा येथे असलेल्या बाबुराव मोरेनगर या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. भटक्या व विमुक्त जाती जमातींच्या नागरिकांना विविध दाखले व इतर कागदपत्रे वितरित करण्यात आली. त्यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदार यादीमध्ये नाव नोंदणी, जात पडताळणी प्रमाणपत्र, विविध शासकीय योजनांचा लाभ याचा समावेश होता.